श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या अठराशे अठ्ठावन्नव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख अमावास्या व ज्येष्ठ प्रतिपदा, दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक दहा बारा एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणऐंशी. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग बत्तीसवा. आजच्या या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, शास्त्राप्रमाणे गुरु हे सत्पात्र ब्राह्मणच असावेत. तसे गुरु ज्यांना मिळतात ते खरोखरच भाग्यवान होय. परंतु ज्यांच्या भाग्यात असे गुरु लाभत नाहीत त्यांनी सतत गुरूंच्या शोधात राहावे. भगवंताविषयी अत्यंत भक्तिभावनेने राहावे. भक्तीत कोठेही अंतर पडू देऊ नये. त्यांची ओढ तळमळ पाहून एक दिवस त्यांना योग्य गुरु मिळू शकतात. ज्यांना योग्य गुरु लाभले आहेत त्यांनी मात्र ताबडतोब गुरूंच्या कार्यात सहभागी व्हावे. ईश्वर ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची असते त्यांच्याकडून तो ती करून घेतच असतो. तेव्हा तुमच्याकडून काही त्या शक्तीची सेवा घडली तर ती त्या शक्तीनेच तुमच्याकडून करून घेतली असेच समजा. अशा चांगल्या गोष्टींचे नित्य श्रेय त्या शक्तीला देण्यास शिका. तुम्ही कार्य करण्यास तयार असाल तर भगवंत तशी तुम्हाला बुद्धी व शक्ती देतच असतात. भगवंताचे दर्शन सर्वसामान्यांना होणं अशक्यच असतं, परंतु तीच ईश्वरी शक्ती आमच्यासारख्या एखाद्याला जन्माला घालून सर्वसामान्यांना त्यांचे जीवन जगणे सुलभ करीत असते. सर्वसामान्यांना ईश्वरी दर्शन कदापिही मिळणे शक्यच नसते. तेव्हा त्यांनी अशा भगवंतानेच जन्माला घातलेल्या म्हणजेच ईश्वरी अनुभूती प्राप्त झालेल्या व्यक्तीचे सतत दर्शन घ्यावे, सहवास घ्यावा, मार्गदर्शन घेऊन तसे जीवन अवलंबावे. भगवंतही फार गंमतखोर आहेत. ते कलियुगाची म्हणजेच कलीची मदत घेऊन अनेक खरे खोटे संत सदैव जन्माला घालीतच असतात. एकीकडे खरे ईश्वरी अनुभूती लाभलेले व एकीकडे तशी अनुभूती न लाभलेले अशा व्यक्ती एकाच वेळेला जन्माला घालून सर्वसामान्याची फजिती करीत असतात. सुईच्या भोकात दोरा ओवताना कशी एकाच वेळेला दोन सारखी भोकं दिसतात तशी परिस्थिती सर्वसामान्यांची होते. सुईच्या भोकात पहिल्या फटक्यात सरदिशी दोरा घालणारे कमीच सापडतात.
सर्वसाधारणपणे सगळेजण दुसऱ्याच भास होणाऱ्या भोकात दोरा घालण्याचा प्रयत्न करीत असतात व शेवटी त्यांची फसगत होते. काही तर शेवटी तो दोरा ओवण्याचा प्रयत्नच करीत नाहीत. तशीच अवस्था या ईश्वरी अनुभूती न लाभलेल्यांच्या दर्शन घेण्यामध्ये सर्वसामान्यांच्या बाबतीत होत असते. एखाद्यालाच योग्य ईश्वरी अनुभूती लाभलेली व्यक्ती सहजगत्या गुरु म्हणून लाभू शकते. इतर मात्र त्या सुईत दोरा ओवणाऱ्यांच्या सारखे इतरत्र नको त्या ठिकाणी अडकून पडलेले दिसून येतात. हल्ली समाजात खूप व्यक्ती आम्हाला ईश्वराच्या श्रीराम, श्रीकृष्ण, श्री दत्तात्रय किंवा इतर देवदेवतांच्या रूपात दर्शन झाल्याचे सांगत असतात, पण ते तितकेसे खरं नसतेच. त्यांना जे पाहिल्यासारखं वाटते तो एक प्रकारचा त्यांना झालेला भासच असतो. जेव्हा सामान्य व्यक्तीच्या मनाची अवस्था तात्पुरती फार उच्च पराकोटीची झालेली असते तेव्हा तिला ईश्वरी शक्तीच्या रूपाचे दर्शन असे भास होण्यातून मिळत असते. सामान्य माणसे त्या भासालाच साक्षात्कार झाला असे समजू लागतात. हे योग्य नाही. अशाने त्या सामान्य व्यक्तीची खूप जाहिरात होते व त्यांचे दर्शन घेण्यासाठी माणसांच्या रांगा लागतात. भगवंताचीच ही खेळी असते. सर्वसामान्यांना जी मनाची तात्पुरती उच्च अवस्था प्राप्त होत असते ती केवळ काही क्षणांपुरती, काळापुरतीच असते. ती अवस्था आल्यानेच ईश्वरी रूपाचे दर्शन नाही, पण भास झालेला असतो व ती व्यक्ती तो भास सर्वांना सांगू लागते. खरे पाहता खरे दर्शन ज्या व्यक्तीला मिळत असते ती व्यक्ती कधीच गवगवा स्वतःची प्रसिद्धी होण्यासाठी करत नसते. ईश्वरी दर्शन व त्या दर्शनाचा होणारा भास यामध्ये बिंब व प्रतिबिंब एवढेच अंतर असते. सामान्य माणसं प्रतिबिंबालाच बिंब समजून ईश्वरी दर्शन झाल्याचे सगळीकडे सांगत सुटतात. ज्या व्यक्तीला खरेखुरे ईश्वरी दर्शन होत असते त्या व्यक्तीच्या आचार विचारात, वृत्तीत बदल होत असतात व त्या व्यक्तीचे श्रेष्ठत्व दिसून येऊ लागते. अशा व्यक्ती सगळ्यात कधीही मिसळत नसतात. तुम्हा सर्वांना भगवंताचे खरेखुरे दर्शन लाभलेली व्यक्ती सुदैवाने लाभली आहे, तेव्हा निश्चितच तुम्हाला कोणी काही त्यांना ईश्वरी शक्तीचे दर्शन लाभल्यासारखे सांगितले तर त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका, परंतु वादही घालत बसू नका, हे लक्षात ठेवा. आपले त्यापासून काहीही नुकसान होत नसते. समाजात अशी माणसे सदैव असतातच. हल्लीच्या काळात सर्वसामान्य व्यक्तीला ईश्वरी दर्शन लाभूच शकणार नाही. ईश्वरी दर्शन ज्या व्यक्तीला होत असते त्या व्यक्तीच्या घराण्यात पिढ्यानपिढ्या ईश्वरी शक्तीची उपासना चालू असते व त्या अनेक पिढ्यांच्या उपासनेच्या पुण्याईवर केव्हा तरी अशी एखादी व्यक्ती जन्माला येत असते असा जन्म ज्या घराण्यात ईश्वरी शक्ती घेत असते त्याच्या मागे अनेक पिढ्यातील व्यक्तींचा सहभाग असतो. त्या गोष्टी सर्वसामान्यांच्या लक्षात येत नसतात. सर्वसामान्य माणसं मात्र त्या ईश्वरी शक्ती लाभलेल्या व्यक्तीच्या आईवडिलांनाच केवळ श्रेय देत असतात. हे काही तितकेसे खरे नसते. आजपर्यंत जेवढे संत महापुरुष जन्माला आले त्यांच्या प्रत्येकाच्या बाबतीत हे असेच घडले आहे. माझाही जन्म ज्या घराण्यात झाला आहे त्या घराण्यातही पिढ्यानपिढ्या ईश्वर सेवा चालूच होती. असे सर्व असूनही या अशा ईश्वरी अनुभूती लाभलेल्या व्यक्तीला त्या घराण्याच्या चांगल्या बरोबरच वाईट दोषांनाही तोंड द्यावे लागत असते. जोपर्यंत त्या घराण्याचे दोष संपत नाही तोपर्यंत त्या थोर संत महापुरुषाला ब्रह्मज्ञानी असूनही खूप हाल अपेष्टांना होरपळून जाऊन मान अपमान सहन करावे लागतात. हे या व्यक्तीचे वैशिष्ट्यच असते. आजपर्यंत या मार्गात केवळ आदिशंकराचार्यांचे जन्माचे बाबतीत विशेष घटना घडली आहे. त्यांचा जन्म केवळ त्यांच्या मातापित्यांच्याच परमेश्वरी उपासनेमुळे होऊ शकला आहे. केवळ एका पिढीच्या पुण्याईवर त्यांचा जन्म झाला होता. शंकराचार्यांची माता फार मोठ्या पात्रतेची स्त्री होती. तिला तर शिवाने स्वप्नात येऊन मी तुझ्या पोटी जन्म घेणार आहे म्हणून सांगितलेच होते. तसेच मृत्यूसमयी तिला शंकराचार्यांनी येऊन शिवाचे दर्शन घडवले. परंतु त्यांची माता खरोखरच फार ज्ञानी होती. ती त्यांना म्हणाली, मला आता श्रीकृष्णाचे दर्शन पाहिजे. श्रीकृष्ण हा भगवंताचा पूर्णावतार समजला जातो व त्याच्याच दर्शनाने मनुष्याला मोक्षप्राप्ती होत असते. तेव्हा मला श्रीकृष्णाचे दर्शन घडव. ते नाही झाले तर मला पुन्हा मृत्यूलोकात जन्म घ्यावा लागेल व कार्य करावे लागेल.
मला मुक्ती हवी आहे, पुन्हा येथे जन्म नको आहे.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.